नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी गणित भाग एक प्रकरण पहिलं दोन चलातील रेषीय समीकरणे simultaneous equations in two variables या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. या ठिकाणी सराव संच एक पॉईंट तीन आपण सोडवित आहोत. त्यातला हा प्रश्न तिसरा, खालील एकसामिक समीकरणे क्रेमरच्या पद्धतीने सोडवा. Solve the following simultaneous equations by Cramer's method. पाचवा आहे चार एम अधिक सहा एन बरोबर चोपन्न, हे पहिलं समीकरण. दुसरं तीन एम अधिक दोन एन बरोबर अठ्ठावीस. यामध्ये या ठिकाणी डी काढण्यासाठी प्रथम एम आणि एनचे सहगुणक ह्या निश्चयकामध्ये निश्चयकाची किंमत काढण्यासाठी पहिली आडवी ओळ चार आणि सहा एम आणि एनचा सण सहगुणक, दुसरी आडवी ओळ तीन आणि दोन एम आणि एनचे सहगुणक. या निश्चयकाची किंमत काढण्यासाठी चार आणि दोन हा गुणाकार प्रथम असाच, चार गुणिले दोन या गुणाकारातून तीन आणि सहा यांचा गुणाकार वजा करायचा अठरा, चार दोन आठ वजा अठरा वजा आठ. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करून आलेला वजाबाकीला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं, डी बरोबर वजा दहा. त्यानंतर डी एम काढायचा. आपल्याला एक्स आणि वायची सातत्यानं सवय लागते, त्यामुळं कदाचित तिथं डी एक्स होईल. डी एम बरोबर या ठिकाणी स्थिर पद आणि नंतर यांचा सहगुणक चोपन्न सहा अठ्ठावीस दोन. ओके, चोपन्न सहा अठ्ठावीस दोन, चोपन्न गुणिले दोनचा गुणाकार एकशे आठ, या एकशे आठ या गुणाकारातून अठ्ठावीस गुणिले सहा एकशे अडुसष्ट हा गुणाकार वजा करायचा. एकशे आठ वजा एकशे अडुसष्ट वजा साठ, डी एम बरोबर वजा साठ. डी एन बरोबर या ठिकाणी यमचा सहगुणक आणि स्थिरपद चार चोपन्न तीन अठ्ठावीस, चार चोपन्न तीन अठ्ठावीस. ओके, त्यामुळं अठ्ठावीस गुणिले चारचा हा गुणाकार प्रथम, अठ्ठावीस चौक एकशे बारामधून चोपन्न आणि तीनचा गुणाकार एकशे बासष्ट वजा करायचा. एकशे बारा वजा एकशे बासष्ट वजा पन्नास, मोठ्यातून लहान वजा करायची संख्या आणि आलेला वजाबाकीला मोठ्या संख्येचे चिन्ह. हा या ठिकाणी आपला डी एन झाला, डी एन बरोबर वजा पन्नास. त्यानंतर आपल्याला यम काढायचा आहे. यम बरोबर डी एम भागिले डी, डी एम वजा साठ आहे, आपण काढलेला आहे डी एम वजा साठ भागिले डी वजा दहा, वजा वजा गेले दहाचं साठ, यम बरोबर सहा, एन बरोबर डी एन भागिले डी, डी एन या ठिकाणी वजा पन्नास आहे, वजा पन्नास भागिले वजा दहा, वजा वजा गेले दहा पाचा पन्नास, एन बरोबर पाच, उकल एम एन बरोबर सहा पाच. ओके, त्यानंतर सहावं आहे दोन एक्स अधिक तीन वाय बरोबर दोन, एक्स वजा वाय छेद दोन बरोबर एक छेद दोन. डी काढण्यासाठी सहगुणक लिहायचे एक्स आणि वायचे, पहिली आडवी ओळ पहिल्या समीकरणासाठी एक्स आणि वायच्या दोन तीन, दुसरी आडवी ओळ आहे एक्स आणि वजा एक छेद दोन. डी काढण्यासाठी दोन गुणिले वजा एक छेद दोनचा गुणाकार आपल्याला वजा कराय हा गुणा या गुणा या गुणाकारातून तीन गुणिले एकचा गुणाकार वजा करायचा, म्हणजे दोन गुणिले वजा एक छेद दोन, दोन दोन गेले वजा एक, वजा तीन एके तीन, वजा एक, वजा तीन, वजा चार, वजा वजांची बेरीज वजा असते, डी बरोबर वजा चार. डी एक्स काढायचा आहे, स्थिर पद आणि वायचा सहगुणक दोन तीन एक छेद दोन वजा एक छेद दोन, दोन गुणिले वजा एक छेद दोनचा गुणाकारातून तीन गुणिले एक छेद दोनचा गुणाकार वजा करायचा. दोन गुणिले वजा एक छेद दोन, इथं जरी दोन जात असला तर इथंही छेद दोन आहे, समान छेद नंतर आणि आणावा लागेल, तो तसाच ठेवूया आत्ताच. दोन गुणिले वजा एक वजा दोन, वजा तीन गुणिले एक वजा तीन, इथं छेद दोन आहे, इथं छेद दोन आहे, दोन समान छेदाबद्दल या या ठिकाणी एक छेद, वजा दोन वजा तीन वजा पाच छेद दोन, वजा दोन वजा तीन वजा पाच छेद दोन, डी एक्स बरोबर वजा पाच छेद दोन. डी वाय काढायचा या ठिकाणी, डी वाय या ठिकाणी काढताना एक्सचा सहगुणक आणि स्थिर पद दोन दोन एक एक छेद दोन, या ठिकाणी दोन आणि एक छेद दोनचा गुणाकार या ठिकाणी त्या गुणाकारातून दोन गुणिले एकचा गुणाकार वजा करायचा. ओके, दोन गुणिले एकचा गुणाकार वजा करायचा, दोनला दोन गेले, एक वजा दोन, मोठ्यातनं लहान संख्या वजा करायची, एक वजा दोन वजा एक, डी वाय बरोबर वजा एक. एक्स काढायचा आहे, डी एक्स भागिले डी, डी एक्स आपल्याला या ठिकाणी डी एक्स आपण वजा पाच छेद दोन काढलेला आहे, वजा पाच छेद दोन भागिले या ठिकाणी डी आहे तो वजा चार आहे, वजा वजा गेले, इथंही पाच छेद दोन छेद आहे, इथं चार छेद आहे, ते एकत्रित झाले पाच छेद चार गुणिले दोन, पाच छेद आठ. एक्सची किंमत, वायची किंमत डी वाय भागिले डी बरोबर वजा एक छेद वजा चार, वजा वजा गेले एक छेद चार, उकल या ठिकाणी एक्स वाय बरोबर पाच छेद आठ कॉमा एक छेद चार. ओके, या ठिकाणी पुढचा एक पॉईंट अत्यंत महत्त्वाचा आहे, दोन चलातील रेषीय समीकरणात रूपांतर करण्याजोगी समीकरणे, equations reducible to a pair of linear equations in two variables. या ठिकाणी हा प्रश्न विचारला तर या ठिकाणी चौथ्या प्रश्नामध्ये असतो. थोडासा कठीण आहे, कठीण म्हणण्यापेक्षा थोडासा जास्त लेंदी आहे, परंतु काही अवघड नाही, एकदा समजावून घ्या. उदाहरणार्थ या ठिकाणी समीकरण आहे तीन छेद एक्स वजा चार छेद वाय बरोबर आठ. या ठिकाणी मुळातच तीन छेद एक म्हणजे या ठिकाणी काय आहे, तीन गुणिले एक छेद एक्स आहे, म्हणून एक छेद एक्सबद्दल आपण या ठिकाणी एम मानलं तर इथं तीन एम होणार. ओके, वजा चार छेद वाय, वजा चार छेद वाय या ठिकाणी आपल्याला वजा चार छेद वाय म्हणजे चार गुणिले एक छेद वाय आहे. एक छेद वायबद्दल एन म्हणायचं आहे, म्हणजे इथं काय होणार समीकरण तीन एम वजा चार एन बरोबर आठ. अशा पद्धतीनं रूपांतर करायचं त्या ठिकाणी. ओके, सोप्या समीकरणामध्ये. आणि मग त्याची किंमत ठेव ठेवायची, मूळ एक्स आणि वायची किंमत काढायची, म्हणजे मूळ समीकरण कोणत्या चलात आहे त्या चलाची किंमत काढायची. ओके, या ठिकाणी सराव संच एक पॉईंट चारमधलं पहिला आहे, खालील एक सामिक समीकरणे सोडवा. दोन छेद एक्स वजा तीन छेद वाय बरोबर पंधरा हे पहिलं आहे आणि आठ एक्स अधिक पाच छेद वाय बरोबर सत्याहत्तर. ओके, हे दुसरं. पहा या ठिकाणी आत्ता सांगितल्या पद्धतीनं दोन छेद एक्स जो आहे तिथं दोन गुणिले एक छेद एक्स आहे, म्हणून एक छेद एक्स बद्दल एम आहे, पाठीमागचा दोन तसाच, म्हणून दोन एम इथे झाले. इथं वजा तीन छेद वाय म्हणजेच वजा तीन छेद ए वजा तीन गुणिले एक छेद वाय, म्हणजे एक छेद वायबद्दल एन मानलं तर वजा तीन एन होईल. ओके, म्हणजे दोन एम वजा तीन एन बरोबर पंधरा, एक छेद एक्सबद्दल एम आणि एक छेद वायबद्दल एन मानलं तर इथं आठ एम अधिक पाच एन बरोबर सत्याहत्तर होईल. ओके, म्हणजे या ठिकाणी आता आपल्याला एम आणि एनच्या किमती काढायच्या आहेत. एम आणि एनच्या किमती काढण्यासाठी या ठिकाणी वजा तीन एन आहे, अधिक पाच एन आहे, एकमेकाच्या सहगुणकांना गुणलं तर इथं वजा पंधरा येईल आणि इथं अधिक पंधरा, बेरीजेमध्ये निघून जाईल ते. म्हणून या ठिकाणी एनचे निरसन करण्यासाठी समीकरण तीनला पाचने आणि चारला तीनने गुणू आणि समीकरण तीन आणि चार मिळवू. समीकरण तीनला पाचने, पाच दोन्ही दहा एम वजा पाच त्रिक पंधरा एन बरोबर पंच्याहत्तर. पहा इथं दहा एम वजा पंधरा एन बरोबर पंच्याहत्तर, याला तीन न तीन आठ चोवीस, तीन पाचशे पंधरा आणि तीन सत्ते एकवीसला एक हाचेल दोन, तीन सत्ते एकवीस दोन तेवीस, दोनशे एकतीस, म्हणजे चोवीस एम अधिक पंधरा एन बरोबर दोनशे एकतीस मिळवायचं आहे. दोनशे एकतीस आणि पंच्याहत्तर तीनशे सहा आणि चोवीस एम अधिक दहा एम चौतीस एम आणि अधिक पंधरा एम वजा पंधरा एम शून्य. ओके, त्यानंतर या ठिकाणी चौतीसचे नऊपट आहे तीनशे सहा, नऊ चौक छत्तीसला सहा हातचे आले तीन, नऊ चौक सत्तावीस आणि तीन तीस, चौतीस एम बरोबर तीनशे सहा, एम बरोबर नऊ. ही किंमत समीकरण तीनमध्ये ठेवू. समीकरण तीनमध्ये दोन एम वजा तीन एन बरोबर पंधरा आहे, एमची किंमत नऊ ठेवूया, दोन गुणिले नऊ वजा तीन एन बरोबर पंधरा, ब्याण्णव अठरा वजा तीन एन बरोबर पंधरा, अठरा पलीकडे गेले, वजा तीन एन बरोबर पंधरा वजा अठरा, पंधरा वजा अठरा वजा तीन, वजा तीन एन बरोबर वजा तीन, वजा वजा गेले तीन एन बरोबर तीन, तीन गुणिले पलीकडे जाऊन तीनला भागिले तीन भागिले तीन एक, एन बरोबर एक. ओके, एम बरोबर नऊ, एन बरोबर एक. आपण किमती ठेवायच्या आहे त्या एम आणि एनच्या किमती ठेवल्या. एम बरोबर एक छेद एक्स आपण मानले, एमची किंमत नऊ, तिरकस गुणाकार आपण केला तर नऊ गुणिले एक्स, नऊ गुणिले एक्स नऊ एक्स, एक गुणिले एक एक, नऊ एक्स बरोबर एक, एक्स बरोबर एक छेद नऊ, नऊ गुणिले पलीकडं आहे नऊ एक्सला गुणिले पलीकडं भागिले एक छेद नऊ. तसेच एन बरोबर एक छेद वाय आपण घेतलेलं होतं, एनची किंमत एक आली.
एक बरोबर एक छेद वाय तिरकस गुणाकार या ठिकाणी वाय एक के वाय एक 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 वाय बरोबर एक उकल एक्स वाय एक्सची किंमत एक छेद नऊ आलेली आहे आणि वायची किंमत एक आलेली आहे एक छेद नऊ आणि एक. Okay. Practice set number one point three, question number three, solve the following simultaneous equations by Cramer's method. Example number five, four m plus six n is equal to twenty-four. This is first. Uh, second, three m plus two n is equal to twenty-eight. To, to calculate the value of d is equal to the coefficient of m and coefficient of n of equation first. Okay, in equation first the coefficient of m is four, coefficient of n is six. This is first row. Okay, four, six. Second row for second equation, coefficient of m and coefficient of n are respectively three, two, three, two. This is the determinant, the value of determinant. That means, uh, how to calculate four into two minus three into six. So four into two, eight minus three into six, eighteen. eight minus eighteen minus ten, d is equal to minus ten. Then value of dm. This is not dx. Here uh, variables are m and n. Okay. Dm is equal to twenty-four constant number and coefficient of n twenty, fifty-four, uh, so, sorry, fifty-four, six, twenty-eight, two. Okay, the value of dm is equal to fifty-four into two minus twenty-eight into six, uh, fifty-four into two, one hundred eight minus, uh, one hundred sixty-eight minus one hundred sixty-eight plus one hundred eight minus sixty. Dm is equal to minus sixty. Dn, the value of dn is equal to coefficient of m and, uh, constant number four, fifty-four, three, twenty-eight. Okay, the value of dn is equal to, uh, value of this determinant, uh, twenty-eight into four minus fifty-four into three. twenty-eight into four, one hundred twelve minus one hundred sixty-two minus one hundred sixty-two plus one hundred twelve, dy is equal to minus fifty. Here m is equal to dm upon d, value of dm minus sixty, d minus ten, minus minus plus sixty upon ten, six. M is equal to six. Then n is equal to dn upon d, value of dn minus fifty upon d is minus ten, minus minus plus fifty upon ten, five. M is equal to six, n is equal to five. Here solution of this equation is mn is equal to six, five. Okay. Sixth example, two x plus three y is equal to two.
This is first equation, and x minus y upon two is equal to one upon two. The value of d is equal to coefficient of x and y in first row for first equation two three, and coefficient of x and y in equation two we get one minus one upon two. The value of d is equal to, or value of this determinant, two into minus one upon two minus three into one, two to cancel, minus one minus three into one minus three minus one minus three minus four. This is value of d. Okay, d is equal to minus four. Uh, value of dx, dx is constant number and coefficient of y two three mm, plus half minus half. Okay, the value of dx is two into minus one upon two minus three into one upon two. Here two into minus one upon two minus two upon two. Here denominator two, denominator two, not cancel here two two. Okay, uh, two into minus one minus two upon two minus three into one upon two minus three upon two. Here denominator is same. Okay, minus two minus three minus five upon two minus five upon two. Okay, dx is equal to minus five upon two. The value of dy is equal to the coefficient of x and constant number two two one one half. Okay, the value of dy is equal to, uh, the, the value of this determinant two in two into one half minus two into one. two to cancel, one minus two, one minus two minus one, dy is equal to minus one. The value of x is equal to dx upon d. D dx is minus five upon two. Okay, dx minus five upon two minus five upon two. Here d minus four minus minus plus. Here denominator two, here denominator four. Therefore five upon four into two, eight. five upon two, x is equal to five upon eight. Uh, value of y is equal to dy upon d. Dy is minus one, d minus four minus minus plus one upon four. Solution of this equation five upon two comma one upon four. Okay. Then next point, equations reducible to a pair of linear equations in two variables. Suppose this, uh, here one example, three upon x minus four upon y is equal to eight. This can be reducible. This can be reduced, reduced, reduced in the form ax, uh, a one x plus b one y is equal to c one. Okay. Uh, here suppose three upon x means three into one upon x. Okay. Minus four upon y means four into one upon y. Okay. Here one upon x suppose m. Here suppose one up one upon x is equal to m and one upon y is equal to n.
Uh, what will this equation? The equation will be three m minus four n is equal to eight. Okay, this can be reduced this in the form a one x plus b one y is equal to c one. Okay, this is c one, this is b one y, this is a one x. Okay, solve the following uh, simultaneous equations in this method. Here practice set number one point four. First example is two upon x minus three upon y is equal to fifteen. This is first. Second, eight upon x plus three upon y is equal to seventy-seven. Just uh, you have seen here two upon x means here two into one upon x. one upon x, suppose m, here will be here two m. Okay, here minus three upon y means three upon y means three into one upon y. Suppose one upon y is equal to n. The first equation is will be two m minus three n is equal to fifteen. three m, two m minus three n is equal to fifteen. Second equation will be eight m plus five n is equal to seventy-seven. Okay, this is third, this is fourth. Here, here for eliminating n, multiply to equation third by five and equation four by three. Okay, we get ten m minus fifteen n is equal to seventy-five and twenty-four m plus fifteen n is equal to two hundred thirty-one. Adding equation third and four, we get here ten m plus twenty-four m, thirty-four m is equal to two hundred thirty-one plus seventy-five, three hundred six. thirty-four m is equal to three hundred six. We get, dividing both sides by thirty-four, we get m is equal to nine. Putting this value in equation third. Third is here two m minus three n is equal to fifteen. The value of n is nine. two into nine minus three n is equal to fifteen. eighteen. two into nine, eighteen minus three n is equal to fifteen. Minus three n is equal to fifteen minus eighteen. Minus eighteen plus fifteen minus three. Minus three n is equal to minus three minus minus plus n is equal to one. Okay. Putting value m and n. What is m? M is equal to one upon x. Value of n, value of m is nine. nine is equal to one upon x. Taking cross multiplication, nine x is equal to one, x is equal to one upon nine. Similarly, value of n is equal to one upon y, value of n is one, one upon one is equal to one upon y. Taking cross multiplication, y into one y, one into one, one, y is equal to one. Okay, here solution xy is equal to one upon nine, one. Okay, अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर आपण लाईक करा. या सराव संच एक चारमधील काही उदाहरणं आपण पुढे सोडवणार आहोत. आणखी थोड्या पद्धतीची थोडीफार कठीण उदाहरणे आहेत, त्याचाही आपण आढावा घेणार आहोत. या ठिकाणी हा व्हिडिओ जरूर आपल्या मित्रांच्यासाठी लाईक करा आणि उन्हाळ्या सुट्टीमध्ये भरपूर वेळ आहे, अशा प्रकरणांचा चांगला अभ्यास करून याचा सराव करून ठेवा, म्हणजे या प्रकरणाचे आपल्याला पैकीच्या पैकी गुण मिळतील. धन्यवाद.